सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
बोरगाव कडू येथे विदर्भ भोई समाज युवा संघाचे फलक अनावरण व नामकरण सोहळा. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा केळापूर तालुका येथील बोरगाव कडू येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू व विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा पांढरकवडा येथील समस्त भोई समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने समाज एकत्रीकरणाच्या अनुषंगाने आज बोरगाव कडू येथे भोई समाजाचे आराध्य महर्षी वाल्मिकी यांच्या फलकाचा अनावरण व चौकाचा नामकरण सोहळा घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अमोल भाऊ गुरनुले, ओबीसी राष्ट्रीय क्रांती दल विदर्भ प्रवक्ता, प्रमुख पाहुणे म्हणून नंदकिशोर निहारे, नागेश मोहुर्ले, अनिकेत बावणे, अध्यक्ष दिलीप शिवरकर, उपाध्यक्ष पुंडलिक नान्ने, बोरगाव कडू येथील सर्व भोई समाज उपस्थित होते व तसेच महिला मंडळी यांच्या हस्ते महर्षी वाल्मिकींचे प्रतिमा फलक अनावरण व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचे फीत कापून विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू या फलकाचे अनावरण करण्यात आलं. जय भोईराज, जय शिवाजी, जय संत भीमा भोई, जय वाल्मिकी असा जयघोष देण्यात आला.
सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. फलकाचं अनावरण झालेलं आहे आणि फल फलकाला पुष्पार्पण आणि प्रतिमा पूजन हा कार्यक्रम आज आटोपता दिसत आहे आपल्याला. तर अशी ते सुंदर असा कार्यक्रम आपल्या समाजाच्या वतीने आपण स्वतः घेत आहोत. याचे सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. उद्घाटन सोहळा झालेला आहे तरी स्थान ग्रहण करावे. पूर्वी काही एक दोन प्रमुख पावले आपल्या हातून सुटलेले आहेत, तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांचा स्वागत समारंभ झाला पाहिजे. निकेतन भाऊ बावणे यांचं स्वागत करण्यासाठी मी परशुरामजी नान्हे यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन श्री निकेतन भाऊ बावणे यांचं सोबतच करण्याकरिता मी श्री रमेश भाऊ करलुके यांना विनंती करतो की त्यांनी यांचं सुद्धा स्वागत करावं. अतिशय छान व्यक्तिमत्व पूर्ण होत आहे, त्यांचं स्वागत होऊ द्या. श्री रमेश भाऊ करलुके आहे का? हा, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. जोरदार टाळ्या होत्या प्रफुल्ल भाऊसाठी. स्वागत समारंभ उद्घाटन सोहळा आटोपत आलेला आहे. सोबतच आपले आपला सर्वांस जय भोईराज, जय भोईराज हा आपला एक बोध वाक्य असलं पाहिजे. या कारणानं आपण सर्वांना गर्वानं आणि छाती फुगून आणि जोरानं आवाज काढून म्हटलं पाहिजे. परत एकदा म्हणतो सर्वांना जय भोईराज. ह्या झाला आवाज. आता वाटत आहे कुठेतरी आपला समाज आहे बा, म्हणजे कुठेतरी आपल्या समाजाचं बोधवाक्य असलं पाहिजे. या उद्देशाने आपण हा शब्द वापरलेला आहे आणि आपण जिथे कुठे जाऊ तिथे आपल्या समाजाचं हेच घोषवाक्य असलं पाहिजे, कारण की जिथे समाजाचा उल्लेख होतो तिथे आपल्या समाजाचं नाव निघलं पाहिजे. कुठंच लागलेलं नाही याकरिता आपण बहुसंख्य संख्येने आपण इथं घेत आहोत आणि हा आपला प्रथम कार्यक्रम कार्यक्रम आहे. आपल्या बोरगाव कडू येथील अध्यक्ष श्री दिलीपरावजी शिवरकर हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सोबतच उपाध्यक्ष श्री पुंडलिक भाऊ नान्हे हे सुद्धा आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आज आपल्या समाजामध्ये एक प्रमुख आणि महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणजे जे आज आपल्याला पत्रकार म्हणून आपल्या ग्रामीण भागामध्ये लाभलेलं आहे, ज्यांच्या पदी सॉरी ज्यांचं पद जिल्हाध्यक्ष या नावाने घोषित झालेलं आहे, श्री प्रफुल्ल भाऊ नान्हे यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सोबतच आज पांढऱ्यातच आपले उद्योगधंदे याविषयी आपल्या भरपूर अशा समस्या आहे की ज्या आपण सांगता सांगता सरत नाही, एवढ्या समस्या आपल्या पुढे आलेल्या आहे. कारण की समस्येच्या डोंगरांनी जर ग्रस्त असेल तर आपला एकमेव भोई समाज आहे, कारण की आपलं एकत्रीकरण नसल्यामुळे आपल्यासमोर चित्र दिसत आहे. पण हे चित्र कुठेतरी आपल्याला पालटायचं आहे, कारण की आजपर्यंत आपण सर्वांनी ज्या व्यक्तीला आपण भाऊभाऊ म्हणत होतो किंवा ज्या व्यक्तीला आपण पुढाकार दिला त्यांनी आपलं फक्त एक सामाजिक शोषण केलेलं आहे, त्यांनी फक्त त्यांच्या स्वार्थापोटी आपल्या समाजाचा फक्त उपयोग करून घेतलेला आहे, परंतु आपल्या समाजासाठी असं कोणतंच कार्य त्यांनी केलेलं नाही. तर आपल्या सर्वांना ते दाखवून द्यायचं आहे की समाज काय आहे आणि समाजाची ताकद काय आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. याकरिता आज आपण इथं संघटनेच्या वतीने इथं सर्व एकत्र आलेलो आहोत आणि असंच संघटन आपलं प्रत्येक खेडोपाडी कार्यरत आहे आणि रोज रात्री आपल्या संघटनेच्या वतीने बैठका होत आहे आणि आपल्या समाजाला एकत्रीकरण करण्याचं कार्य सुरू आहे. या संघटनेला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहे की यांनी हे कार्य सतत चालू ठेवावं, कोणताही राजकीय हस्तक्षेप न करता आज समाजाच्या दृष्टीने जे कार्य चालू आहे याबद्दल खरोखरच मी मनापासून या संघटनेचा.
कोणाच्या राहते. मग कसे काय आपल्याला आरक्षण आणि आपल्या हक्काच्या न्यायाच्या लढाई लढण्यामध्ये आपण कसे यशस्वी होतो? आणि म्हणून यशस्वीतेकडे जायचं असेल तर आपल्याला आपल्या समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ते नारायण भाऊ शिवरकर सारखे निर्माण करावं लागेल. हे युवक या ठिकाणी बसलेले आहे, याचे याच्यासारखे कार्यकर्ते आपल्याला जोपासा लागल, कारण एखाद्या समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ता निर्माण होण्यासाठी वीस वीस वर्षे लागतात आणि त्या कार्यकर्ताच असेल तर नागपूर बायकोनं मनाचं आम्हाला त्याची गरज नाही. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी आपल्या बहुजन समाजाला उपदेश करतात, सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटितही काही कधी काळी झालो, पण संघर्ष शिवरकरच्या विरोधात नागपुरेचा, नागपुरेच्या विरोधात मांढरेचा, मांढरेच्या विरोधात पारशिवेचा, पारशिवेच्या विरोधात नागपुरेचा. आणि आपले भांडणं कायच्यासाठी? हितभर जागेसाठी. तू ताटवा मया अंगणात आला आणि मै भाजीची वाटी तिकडे नेली. याच्यासाठी करायला लावला होता की तुमचे मुलं बाळ शिकल्यानंतर उच्च पदावर गेले पाहिजे. जर मांढरेचा पोरगा मॅट्रिकमध्ये पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के पास झालं असेल तर नागपुरेच्या पोराला लाज वाटली पाहिजे का नव्वद पंच्याण्णव टक्के घेऊन मी पुढच्या वर्षी पास झालो पाहिजे. हा संघर्ष समाजामध्ये निर्माण झाला पाहिजे, हे विचार समाजामध्ये निर्माण झाले पाहिजे. कारण याचा असं की करलुके, त्याचप्रमाणे शंकर नारायणभाऊ शिवरकर या मंडळींचा आपण पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आणि हे जेव्हा जेव्हा लोक सामाजिक चळवळ घेऊन किंवा सामाजिक विचार घेऊन आपल्या घरापर्यंत येतात समाजाला देणं लागते, आपण देण्याची सवय लागली पाहिजे. समाज में लाल पैदा होते हैं, देणाऱ्या समाजात काय पैदा होते? लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते. मग मागणारा समाज बनवायचा आहे का तुम्हाला देणारा समाज बन-, दलाल पैदा करायचा आहे का लाल पैदा करायचा आहे हे पहिलं सांगा. लाल जर पैदा करायचे असेल तर तुम्हाला देण्याची सवय लागली पाहिजे. कोणी विचार द्या, कोणी लिखाण द्या, कोणाला जे जमते ते द्या. कोणाला वेळ देता असेल तर वेळ द्या, कोणाला पैसा जास्त असेल तर पैसा द्या. पण सामाजिक संघटनेमध्ये संघटन जर मजबूत करायचं असेल, चळवळ जर उभारायची असेल एकलव्याच्या नावाने किंवा वाल्मिक ऋषींच्या विचाराच्या आधाराने, तर आपण देण्याची सवय लावली पाहिजे. कारण जोपर्यंत माणूस देत नाही तोपर्यंत समाजाचं उत्थान होत नाही. मराठ्यांच्या सभा लाखाच्या करोडच्या होते. मनोज जरांगे तीन एकराचा कास्तकार आहे. सभा कशा होते? समाज समाज करोडो रुपये लावते, सत्तर सत्तर जेसीबी फुलं, सत्तर सत्तर जेसीबी फुलं देणाऱ्या समाजाला आरक्षणाची गरज आहे का? आपल्याला पोट्याले घालायला चप्पल भेटत नाही, त्याच्यातही सत्तावीस टक्के देशातला आरक्षण, त्याच्यात महाराष्ट्रात एकोणीस टक्के आपल्याला आरक्षण, त्याच्यात यवतमाळ जिल्ह्यात चौदा टक्के ओबीसीला आरक्षण, त्याच्यात ते म्हणजे आपल्या समोरच्या ताट जे आहे ते ताटच पूर्ण खायच्या विचारात आहे आणि खरकट आपल्या तोंडावर मारायच्या विचारात आहे. ही जागृती आपल्या समाजामध्ये जोपर्यंत ओबीसी समाजामध्ये माहीत होत नाही की ओबीसीला आरक्षण म्हणजे गंधच नाही आहे. म्हणून मी पहिल्यांदाच म्हणलं का ओबीसी म्हणजे ओरिजिनल बैताड बेलनी कम्युनिटी, आपण त्याच्यात सगळेच आहोत, तेलीमाळी कुणबी. आणि म्हणून ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आणि त्या सहा इंचाच्या मोबाईलमध्ये सर्व ज्ञान गुगलवर सर्च केलं की आरक्षण कोण दिलं, कसं दिलं, किती जाती येतात पडते. रिकामे महाभारत आणि त्या पोथी पुराणं आणि ते मुन्नी बदनाम व्हायचे गाणे लोक. रामायणाचे रचयिता महर्षी वाल्मिकी ऋषी, ज्यांचं संपूर्ण जगामध्ये धनुर्धारी विद्येमध्ये नाव लौकिक आहे ते एकलव्य, रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, या जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, या देशामध्ये इंग्रजांच्या आणि जुलमी व्यवस्थेच्या विरोधात ज्यांनी उलगुलान ते क्रांतीवीर बिरसा मुंडा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्याबाई होळकर, ज्यांचं या देशात नाही तर संपूर्ण जगात अठ्ठावीस भाषेमध्ये साहित्य प्रकाशित आहे ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. गुलामाला गुलामीची जाण करून दिली तर तो बंड करून उठेल हा प्रेरणादायक संदेश देऊन जाणारे युगप्रवर्तक भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली मती गेली नीतविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले हा संदेश देणाऱ्या पहिल्या रमाई, मा जिजाऊ या संपूर्ण आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या देशाच्या आझादीसाठी ज्या संत महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व संत महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. तुमच्या गावामध्ये आल्यानंतर बसस्टँडवरून येता येताच असल्यामुळे गावाची जी रचना होती, गावामध्ये प्रत्येक महापुरुषाचे फलक अनावरण, अर्थ असा होते की या गावामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे लोक राहतात हे त्याच्यावरून कळतं. आणि म्हणून आपणही जगाच्या स्पर्धेमध्ये जर जगाच्या स्पर्धेमध्ये सामाजिक स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, आपल्याला भावी पिढी घडवायची असेल तर आपल्याला सामाजिक संघटन करणे हे काळाची गरज आहे. कारण आज जर तुम्ही या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जर स्वाभिमानाची लढाई लढायची असेल तर जिसकी लाठी उसकी भैंस हे सूत्र आहे. आणि म्हणून तुमची लाठी जर एकत्र आले नाही, पारशिव मॅडमचा मला चार दिवसाचा अगोदर फोन आहे, आम्ही विदर्भ लेवलवर आपण केंद्राच्या सूचीमध्ये ओबीसीत येतो आणि महाराष्ट्राच्या सूचीमध्ये भोई समाज हा एन टीमध्ये येतो. आणि म्हणून आम्ही विदर्भ आणि महाराष्ट्र लेवलवर माननीय पारशिव मॅडम राष्ट्रीय ओबीसी क्रांती दलाच्या प्रदेशाध्यक्ष आहे महिला आघाडीच्या, आणि त्यांच्यासोबत काम करताना ए चिल्लर पार्टी समाजात एवढं लढवय्या नेतृत्व, एक स्त्री, शूरवीर स्त्री आज समोर येत आहे. तेव्हा आज त्यांचा कार्यक्रम नागभीड तालुक्यामध्ये त्यांचा सत्कार मूर्ती त्या कार्यक्रमात होते. आपल्या समाजाचे रिटायरमेंट झालेले जज माहीत आहे का तुम्हाला? डिस्ट्रिक्ट जज मेश्राम साहेब, त्यांच्या खास गावामध्ये त्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आपल्या समाजाचा सामाजिक दर्जा सुद्धा दुर्लक्षित आहे, आहेत ना? एखादा तरी जिल्हा परिषदचा मेंबर भोई समाजाचा जिल्ह्यात आहे का? नाही आहे. एखादा तरी पंचायत समितीचा मेंबर आहे का? सरपंचापासून आपली क्रॉसपट्टी बंद होते. म्हणून आपण राजकारणाचे सुद्धा शिकार आहोत, सामाजिक रचनेमध्ये आपली शिकार.